Rahaupdatenews.
Advocate Sulabha Nitin Pawar प्रभाग क्रमांक दहा मधून नगरसेवका पदासाठी इच्छुक. चाळीसगाव शहरातील हिरापूर रोड परिसरातील प्रभाग क्रमांक दहा मधून ऍडव्होकेट सुलभा नितीन पवार या नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून पुढे आले आहेत. ऍडव्होकेट पवार या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा चाळीसगाव शहराच्या माजी अध्यक्ष असून महाराष्ट्र आणि गोवा नोटरी असोसिएशनच्या जळगाव जिल्हा अध्यक्ष तसेच चाळीसगाव वकील संघाच्या माजी उपाध्यक्ष आहेत. त्यांना वीस वर्षांचा वकिलीचा अनुभव असून गोरगरीब नागरिकांच्या कायदेशीर कामांमध्ये त्यांनी विशेष योगदान दिले आहे. स्नेहबन कॉलनी आणि वार्डातील रस्त्यांच्या बाबतीत आदरणीय आमदार श्री मंगेशदादा चव्हाण व सौ प्रतिभाताई चव्हाण यांच्याशी वेळोवेळी चर्चा करून पाठपुरावा करण्यात आला आहे. ऍडव्होकेट पवार यांनी यामध्ये विशेष सहभाग घेतला आहे. भविष्यात वार्डातील ज्या भागांमध्ये रस्त्यांची कामे बाकी आहेत ती मार्गी लावण्यासाठी त्या आमदार साहेबांकडे निवेदन देणार आहेत. तसेच वार्डातील लाईट, गटारी, स्वच्छता आणि ओपन प्लेस डेव्हलपमेंटसाठी त्या सातत्याने प्रयत्नशील राहतील. मुलं, महिला व वृद्ध नागरिकांच्या आरोग्यासाठी विविध स्पोर्ट्स कार्यक्रम आणि शिबिरे राबवण्याचा त्यांचा संकल्प आहे. सामाजिक कार्यकर्ता आणि legal aid committee panel advocate म्हणून ऍडव्होकेट पवार यांनी समाजहिताचे अनेक उपक्रम राबवले आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांच्या समस्या सोडवून विकासाचे नवे पर्व घडवण्यासाठी त्या बांधील राहतील असा त्यांचा निर्धार आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.